गोली ग धोका इसके वाल को झिरके बुक्की टिंग लय बेकार लय बेकार बुक्की टिंगुला आणतो गोली ग.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ज्या क्षणाची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण म्हणजे bigg boss Marathi season 5चा ग्रँड फिनाले आणि विजेता ठरलाय सगळ्यांचा लाडका suraj chavan. Suraj आत्ता माझ्यासोबत आहे. खरं तर त्याच्या साधेपणाने त्याने सगळ्यांचीच मनं जिंकली आहेत आणि त्याचमुळे तो विजेता ठरलाय. सूरज, कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यात आधी, खूप खूप अभिनंदन. आणि कसं वाटतंय आता ट्रॉफी तू जिंकणार हे तू पहिल्यापासून शेवटपर्यंत म्हणत आलेलास, फायनली ट्रॉफी हातात आल्यावर तो क्षण तुझ्यासाठी कसा होता?
माझ्यासाठी लय आनंदाचा सण होता तो की बिग बॉसची ट्रॉफी माझ्या हातात आली आणि मला असा जोश आलता ना, लय नाच वाटलेलं त्या टायमिंगला, पण नाचूनच दिलं नाही, गाणंच नाही लावलं. जाऊ द्या मग आता काय करणार. पण भाऊचा धक्का लागला तेव्हा नाचलो. आता लितेश सरांचं गाणं आहे ना ते भाऊचा धक्का भाऊचा धक्का, त्या त्या गाण्यावर मी लय हिरो बनवणार, कारण मी बाहेर गेलो ना आमचं bigg boss या गाण्यावर लय हिरो करणार.
अरे तुझ्याच कितीतरी गुलीगत पॅटर्न आणि त्याच गोष्टी गाणी बघितलीस तू?
लय गाणी निघली नाही, बघितली नाही, पण एक हिरो बघितला त्याच्यात कळालं. हं.
बरं, काय सगळ्यात जास्त तुला आवडलं? घरातली कुठली गोष्ट आवडली आणि आत्ता कुठली गोष्ट घरातली मिस करतोयस?
गणपती बाप्पांच्या पाया पडायचं ना, ती मिस करतोय मी. तिथं मी रोज जायचो, दर्शन घ्यायचो, ती लय मिस करतोय. कारण मला लेट व्हायचं आंघोळीला, कारण मला आंघोळ ना स्वच्छ करायला लागते, मग मग मी त्यामुळे ना लय टाईम लावायचा आंघोळीला. पण नंतर मी यायचो ना, पहिलं त्यांचं आईबापांचं आणि माझ्या देवांचं दर्शन घ्यायचं, नंतर मग आपला गेम सुरू करायचा.
बरं, सूरजला पॅडीदादांनी खूप सपोर्ट केला. सूरज, सगळ्यात आधी जेव्हा ट्रॉफी हातात घेतलीस, कोणाला दिलीस? म्हणजे तुझ्या घरच्यांना दिलीस, पॅडीदादांना दिलीस, कोणाला दिलीस?
तिथं काय करत नव्हतं हो ताई मला. हे इकडं एक जण बोलतोय की तिकडं एक जण बोलतोय, काहीच करत नव्हतं, खरंच काहीच नव्हतं खरं. मी अख्ख्यांच्या हातात देणार नव्हतो ट्रॉफी, घरातल्यांच्या, आमच्या घरातल्यांच्या, इथल्या घरातल्या बिग बॉसच्या अख्ख्यांच्या फोटो घालायचं होतं. पण तिथं इतकी माझी फॅन आलते ना, मला सुचत नव्हतं. इकडं एक बोलतोय तर एक तिकडं बोलतोय. आता ट्रॉफी घेऊ का सूरज भाऊ, फोटो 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 लय.
पण ते आता होणार, कारण तू स्टार झालायस. आधी आधी तू होतासच स्टार, पण आता बिग बॉसमुळे आणि तुझ्या गुलीगत पॅटर्नमुळे तू आणखीन स्टार झालायस. तू बघितलं बाहेर प्रेक्षक तुला किती सपोर्ट करतायत, किती प्रेम देत आहेत?
लय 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 बघितलं. इंस्टाला किती 2 मिलियन फॉलो का किती झाल्यात मला माहित नाही, 3 मिलियन का 2 मिलियन झाल्यात. ते आनंद आहे की इतकं प्रेम केलंय माझ्या महाराष्ट्राने माझ्या.
बरं, सूरज घरात गेल्यावर कुठल्या गोष्टी सूरजला येत नव्हत्या आणि सूरज शिकला, अशा कुठल्या कुठल्या गोष्टी होत्या?
मत स्ट्रॅटेजी, परत काय ते हे आखायचं तिथं स्ट्रॅटेजी, परत परत ते आपलं गेम कसा खेळायचा ते समजत नव्हतं. परत नॉमिनेशन, नॉमिनेट कसं करायचं ते बी माहीत नव्हतं.
त्या टायमिंगला काय व्हायचं ताई, दबाव यायचा, नॉमिनेट म्हणजे बोला येत नव्हतं ना टाइम. पण त्या नॉमिनेशनला मी कधी भेलो नाही आणि भेणार बी नाही कधीच. कारण माझं फॅन, माझं देव आहे, त्यांच्या पूर्ण विश्वास होता की मी कधी बिग बॉसच्या घराच्या बाहेर मी जाणार नाही, बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार म्हणजे जिंकणार. हां.
पण कुठल्या आणखीन तुला जसे नवीन शब्द कळाले, नवीन गोष्टी कळाल्या, कुठल्या कुठली कामं तुला नव्याने करता आली तिथे? तू मगाशी बरंच काय काय सांगितलं, कुठली कुठली कामं जी आधी कधी तू घरात केली नव्हतीस पण ती कामं या घरात केलीस, अशी कोणती कामं?
चपाती शिकलो, परत आमलेट शिकलो. पॅडी दादा म्हणलं <clears throat> अंडी फोलायची, त्याची वाटी होती, बॉलची वाटी ती पांडली, त्याच्यात अंडी दोन टाकली, मग ते अंडे हलावले, त्याच्यात ती काय लाल मीठ टाकलं, मग ते हलावलं, मग ते हलवून मग त्याच्यात वाईच ही मसाला टाकला, तिखट मसाला टाकला, मग ती वाईच ती तसलं भांडं असतं ना ते आपलं काय, हा त्याच्यात भांड्यात टाकलं, मग ते परतून दिलं वाईस उकलून असं काय ते होऊन दिलं, मग चमच्याने परत पलटायचं आणि टाकायचं, मग तसं टाकलं. पॅडी दादाने ते आमलेट खाल्लं, कारण माझा पप्पांचा वार होता ना त्या टायमिंगला, ओम नमः शिवाय सोमवार, त्यामुळे मी खात नव्हतो. त्या बाबतीत मी बनवलेलं तर त्यांना मी दिलं ते अंड. अंड क्वालिटीत झालं माझ्या हाताला बी चव आहे म्हणायचं माझ्या. पॅडी दादाने खाल्लं आणि लय चव होते हाताला.
पण पॅडी दादांच्या जास्त जवळ होता हे तर आम्हाला दिसलं सगळ्या एपिसोडमध्ये. आणखीन कोण सूरजच्या जास्त जवळ होतं?
आणखीन म्हणजे अजून दोन गोष्टी, अजून तशी निक्की बी आहे
निकी पण आहे.
माझी अख्खीच फॅमिली. मी त्यांना लय आपलंच नाही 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 नाही, मी नाराज कधीच नाही, तिथं बी नाही आणि इथं बी नाराज नाही.
पण तू कोणावर नाराज नाहीये?
कारण का अंकिता ताईने मला समजून घेतलं, सांगायचे सूरज तू उठ बरेच कर, पण मी म्हणलं माझ्या टायमिंगला करू दे, कारण मला ते अंग दुखायचं ना, उठल्या उठल्या अंग दुखतं ना.
हो, त्याच्यात थंडी होती.
हा, आणि थंडी मला ती आल होऊन जातं ना अंग थंडीत, मग ते अंग दुखायचं. मी म्हणलं नंतर करतो, नाही तू आताच जा. मग ती शिकाय भेटलं की लवकर जायचं, लवकर बरेच करायचा. अजून लय काय काय शिकाय भेटलंय त्यांच्याकडून. अंकिता ताई, परत प्याडी दादा, आबी दादाने बी मला लय जीव लावला. आबी दादाने बी मला समजून घेतलं. एवढा मोठा गायक, हिंदी गायक, त्यांच्या भलं काम करायचं, bigg boss घरातच्या bigg bossच्या घरात लायचं, त्यांनी मला इतका जीव लावला. आबी दादाने बी लय जीव लावला, लय समजून घेतलं. त्याचा स्वभाव लय भारी, कारण ते म्हणला तू हाय तसा वाग, तुला कसं करत नाही असं कशाला वागतो, तुला कळतं. त्याने मला लय सांगितलं.
ते टास्कमध्ये जर तू उत्तम खेळलास, संग्राम, अरबाज या लोकांना तू म्हणजे डायरेक्ट आपण मातीमोल केलं असं म्हणू शकतो, कारण प्रत्येक टास्कमध्ये तू समोर आलास की ते लोक खूप घाबरायचे. सूरज सगळ्यात ताकदवर होता असं सगळे तिथे म्हणत होते. भले ते लोक जरी बॉडी बिल्डर दिसत असले तरी तू मातीतला होतास. काय वाटतं अरबाज समोर आणि संग्राम?
गावठी पॅटर्न आहे. त्यांनी किती बॉड्या बनवल्या असल्या ना तरी ही ताकद शिर्डीचं दूध पिऊन झालेली ताकद आहे. शिर्डीचं म्हणजे बकऱ्यांचं शेरडा म्हणजे आमच्या आप्पाकडे 50 शेरडा होत्या. आप्पा रानात घेऊन जायचा फॉरेस्टात, आणि त्या शेरडा अशा आहेत की त्यांना शिकवलेलं. आप्पा घरी आला तर त्या किती वाजल्या तरी चरून घरी यायच्या, गावात खाऊन घरी यायच्या, पाला बोलाटी. परत मी माझ्या आई ना, आई इतकी चलाक होती ना, भोली होती ना, तिला डायरेक्ट साक्षात दर्शन ओम नम शिवाय पप्पा आणि पार्वतीने दर्शन दिलं सपनात येऊन. त्यामुळे तिचा मुलगा भोला, सिंपल, साधा आणि सगळ्यांची मनं कसं जिंकतो त्यांना तिला माहिती होतं. आणि तिला व मला तिचं लय आठवण येते माझ्या आईची लय.
आणि या खास क्षणी तर जास्त आठवण येत होती.
ती आले असते ना, ती आले असते ना, मी असं नाचलो असतो ना लय, म्हणजे लय नाचलो असतो, लय लय.
या मोठ्या क्षणी तुझ्या आठवणी येणं स्वाभाविकच आहे, पण आत्ता भरपूर तुला गिफ्ट्स मिळालेत, पैसे मिळालेत, तू घर बांधणार असं म्हणालास आणि त्या घराला बिग बॉसचंही नाव देणार आहेस ट्रॉफी. काय काय करायचं ठरवलंय सूरजने मिळालेल्या सगळ्या गोष्टींमधनं?
काय काय म्हणजे बिग बॉसचं नाव लिहायचंय माझ्या घरावर आणि संडास बसलो माझ्या बायकोसाठी. माझी बायको कुठं बाहेर गेली नाही पाहिजे आणि तिच्यासाठी करायचं.
अरे वा, खूप छान विचार आहेत सूरज तुझे.
हां,
आणि हेच
कारण कसं आहे, आमच्याकडे खोटं बोलत नाही ताई, संडास बाथरूम नाही, कारण आम्ही बाहेर जायचो ना रानात, असं काटे आहेत तिकडे जायचो अख्खी. त्यासाठी माझी बायको बाहेर गेली नाही पाहिजे म्हणून मी तिच्यासाठी बांधणार. हां,
नक्कीच. आणि माझ्या मते तू हे सगळं करशीलच, कारण तुझ्यात ती जिद्द आहे, तुझ्यात ती धमक आहे, त्याच्यामुळे तू या सगळ्या गोष्टी करशील. तुझ्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप
ते माझ्या गावासाठी मी काहीतरी करणार नाही, कारण माझं गाव इतक्या लांब पाणी आणायला जायचं. मला पाण्याचं लय महत्व आहे, ती जीवन आहे, श्वास आहे. कारण त्याचा पाण्याचा एक गोड प्यायला तरी आपल्याला शक्ती येते, पावर येते. जेवण नसलं तरी चालतं, पण पाणी महत्वाचं आहे. तर ते पाणी लय महत्वाचं आहे. आणि पाणी आम्हाला ना, माझ्या आईला ना कितीतरी हांड, ती 4-5 हांड डोक्यावर आणायची. ती चंबोली असते, तिथं टिपकं टिपकं असं एक टिपका, एक एक टिपका, तो हांडा कवर बघणार आणि तिथं वाट बघायची कधी बोलतोय तेव्हा हांडा. मग आई एकटीच आणायची, माझ्या मोठी बहीण असायची, मग तिच्या डोक्यावर द्यायची. ते वाईट वाटतं.
आता ही परिस्थिती सगळी तू आता छान करशीलच, कारण तुला तुझ्या लाडक्या प्रेक्षकांचा सपोर्ट देखील आहे, तुझ्यात जिद्द आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तू करशील. आता तर सिनेमाही मिळाला आहे, त्याच्यामुळे त्याही माध्यमातून तू आता प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येणार आहेस. सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आहेत तुला.
धन्यवाद ताई, thank you.